भाज्या खायचा किंवा करायचा जर कंटाळा आला असेल तर अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ आहे जो किंचित मसालेदार आहे, परंतु चव आणि सुगंधाने अतिशय समाधानकारक आहे, तो म्हणजे झुणका. झुणका हा भाकरीसोबत आणि चपातीसोबतही खाल्ला तरी मस्त लागतो, पण सहसा हा भाकरीसोबतच खाल्ला जातो. भाकरीसोबत झुणका, मिरची आणि कांदा असेल तर आपल्याला काहीही लागत नाही. असाच मराठी माणसाचा आवडता पदार्थ म्हणजेच मराठी झुणका कसा बनवायचा तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर असे तव्यावर तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी आणि हिरवी मिरची जो या पदार्थाचा आत्मा आहे. आणि आता घालूयात भरपूर असा लसण. दोन्हीही व्यवस्थित परतून झाल्यानंतर कांदा, तीन ते चार मीडियम साईजचे कांदे मी या ठिकाणी बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा परतून झाल्यानंतर थोडीशी हळद आणि आता कॅप्सिकम म्हणजेच शिमला मिरची मी यामध्ये यासाठी घालत आहे. मस्त असा झुणका तयार होतो शिमला मिरचीचा. आणि आता आवडीप्रमाणे तिखट, जर तुम्हाला जास्त झणझणीत झुणका आवडत असेल तर भरपूर तिखट घातले तरी हरकत नाही. आणि आता थोड्याशा आंबट चवीसाठी आपण या ठिकाणी एक लिंबू पिळून घेऊयात आणि दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊयात. दोन मिनिटांनंतर पाहू शकताय मस्त शिमला मिरची शिजलेली आहे. आणि आता यात आवडीनुसार मसाला, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून अजून एक मिनिट याला वाफ येऊ देऊयात. एक मिनिटानंतर पाहू शकताय किती मस्त वाफलेली आहे आपली शिमला मिरची. दोन चमचे पाणी टाकल्यानंतर फक्त थोडंसं गूळ टाकलेलं आहे चवीसाठी, आंबट आणि थोडंसं गोड, कारण शिमला मिरचीची जी टेस्ट आहे बॅलन्स होईल. आणि आता मस्त गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे हरभरा डाळीचे पीठ म्हणजेच बेसन. बेसन हे थोडेसे पचायला जड असते, त्यामुळे तवा झुणक्यामध्ये आपण तेल कधीही जास्तच वापरतो. आणि आता पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. आणि असा गरमागरम झुणका, त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा, मिरची, कांदा आणि लिंबू आणि त्याचबरोबर गरमागरम भाकर जर असेल तर काय हवे आहे. मस्त अशी हिरवी कोथिंबीर पेरून याचा आस्वाद घेऊयात. चला तर मग झटपट बनणारा आणि चवदार असा मराठी झुणका आणि तोही शिमला मिरचीपासून बनलेला खमंग असा झुणका तयार आहे.
तसे झुणक्याचे भरपूर असे प्रकार आहेत. जर तो कोरडा असेल तर काही भागात त्याला झुणका म्हणतात आणि जर तो थोडासा पातळ असेल तर त्याला पिठलं म्हणतात. परंतु काही भागात तो कोरडा असो किंवा पातळ असो, दोन्ही प्रकाराला झुणकाच म्हणतात. आता आपण पाहिलेला शिमला मिरचीचा झुणका आणि आता आपण जो पाहणार आहोत तो म्हणजे हाटीव झुणका. हा एकदम उत्तम लागतो. खूप जणांना कोरडं अन्न खाण्यास अवघड जातं, त्यांना हा हाटीव झुणका नक्कीच आवडेल. तेल गरम झालेले आहे, टाकूयात जिरे आणि मोहरी. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर मस्त अशी भरपूर हिरवी मिरची, जो देईल मस्त असा आस्वाद. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत शेंगदाणे, जे मी भाजून साल काढून घेतलेले आहे. आणि भरपूर असा कांदा, चार ते पाच मीडियम साईजचा कांदा मस्त बारीक कट करून घेतलेला आहे. आणि साईडला एका पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. भरपूर असा लसूण आणि अद्रकही यामध्ये जर आपण वापरला तर आपल्या झुणक्याला मस्त असा स्वाद येईल. थोडीशी हळद आणि थोडेसे मीठ, ज्याने कांदा लवकर परतला जाईल. आणि आता पाहू शकताय कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये आपण आता टाकूयात तिखट. आहा हा, मस्त कलर आलेला आहे. आणि आता यामध्ये टाकूयात गरम पाणी. गरम पाणी यासाठी की जेव्हा आपण कुठल्याही भाज्यांमध्ये किंवा वरणामध्ये किंवा कुठल्याही रस्सा भाज्यामध्ये जर गरम पाण्याचा वापर केला तर त्या भाजीचा जो कलर आहे मस्त असा लाल येतो आणि तेल आणि तिखट याची जी तर्री आहे मस्त अशी वरच्या साईडला तरंगते. अशा पद्धतीने मस्त असा कलर येतो आपल्या भाजीला, झुणक्याला किंवा वरणाला. मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि आता आपण यामध्ये बेसन घालून घेऊयात. सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे जे आपण पाणी घेतलेले होते ते मोजून घेतलेले होते. मी एक वाटी बेसनासाठी चार वाटी पाणी गरम करायला ठेवलेले होते. एकास चार या मेजरमेंटने जर तुम्ही झुणका किंवा पिठलं बनवले तर तुमचा झुणका किंवा पिठलं एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये बनेल. कधी पातळही होणार नाही आणि कधी घट्टही होणार नाही. दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे जेव्हा आपण बेसन पीठ टाकतो तेव्हा आपल्याला हळूहळू सोडायचे आहे बेसन पीठ आणि कंटिन्युअसली हलवायचे आहे, म्हणजे परफेक्ट टेक्स्चर येईल आपल्या पिठल्याला म्हणजेच झुणक्याला. चला तर मग आपला दुसऱ्या पद्धतीचा झुणकाही तयार झालेला आहे.
दोन्हीही झुणक्याच्या रेसिपी अप्रतिम आहेत, तुम्हालाही तितक्याच आवडतील. मला खास करून या पद्धतीचा झुणका खूप आवडतो. हा खायलाही एकदम पौष्टिक आहे आणि यासोबत आपण जर उन्हाळ्यात थोडेसे ताक जर घेतले तर अतिउत्तम. आहा हा, मस्त अशी कोथिंबीर टाकूयात यावरही आणि गरमागरम भाकरी सोबत कांदा, लिंबू आणि हिरवी मिरचीचा ठेचा, बस क्या बात है. चला तर मग माझा झुणका थंड होत आहे. हाताने फोडलेला मस्त असा खमंग कांदा, लिंबू, मिरची आणि टोमॅटो, त्याचसोबत गरमागरम भाकर. आहा हा, तुम्हीही पटापट बनवा आणि मला जरूर कळवा तुम्हाला आजच्या रेसिपी कशा वाटल्या. भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.